चालू केला का? चालू केला का? नमस्कार, वंदे मातरम. मी चंद्रभान पांडुरंग धोडगे, निर्भय महाराष्ट्र पार्टी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष, नांदगाव. आज नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावरील बाजारपेठचं गाव असलेलं बोलठाण येथे उपोषण चालू आहे. विषय बघा तुम्ही, अमरण अन्नत्याग उपोषण आहे. विषय काय माहिती का? जो ग्रामपालिकेच्या ग्रामसभेमध्ये ठराव झालेला आहे की ग्रामपंचायत ही खाली बांधण्यात यावी, आजूबाजूला कोणतेही गाळे नसावे, तरी ग्रामपंचायतनी ग्रामसभेचा ठराव धुडकावून खाली गाळे बांधण्याचा घाट घातलेला आहे व वरती पंचायत आहे त्याच्या विरोधात मनोज श्रीराम रिंडे, म्हणजे आज हे ग्रामसभेचा ठराव झालेला असतानाही त्या ठरावाला धुडकावून हे काम ग्रामपालिका करत आहे. आज हे एकट्या माणसाचं जरी नाव असलं मनोज श्रीराम रिंडे, एकट्या माणसाचं उपोषण हे नाहीये, हे संपूर्ण गावाचं उपोषण आहे. कारण पुढे या थोडा आवाज कमी. ग्रामसभेचा ठराव हा सामान्य जनतेतून जो सर्वानुमते झालेला असतो आणि त्या ठरावाला कोणीच धुडकून लावू शकत नाही. ग्रामपालिका नाही, तहसीलदार नाही, कलेक्टर नाही, कोणीच नाही. कारण सर्वोच्च न्यायालय असं सांगतं ना लोकसभा ना विधानसभा, सबसे बडी ग्रामसभा. एवढं महत्व ग्रामपालिकेला आहे, एवढं महत्व ग्रामसभेला आहे आणि एवढं महत्व असताना जर ग्रामपालिकेतील बॉडी किंवा प्रशासकीय अधिकारी, ग्रामसेवक हे जर ग्रामसभेचा ठराव धुडकावून लावत असेल, म्हणजे हे ग्रामपालिकाला म्हणजे त्यांची स्वतःची जायगिरी समजते, अशी परिस्थिती निर्माण झाली. बरोबर का? ते जरी असे समजत असले की ग्रामपंचायत ही आमची जहागिरी आहे, परंतु आम्ही या उपोषणाच्या आधारे त्यांना सांगू इच्छितो की या ग्रामपालिकेची मालक ही येथील बोलठाणची जनता आहे. कारण लोकशाहीने तो अधिकार दिलेला आहे. जर ग्रामसभेमध्ये ठराव होऊन जर त्या ठरावाप्रमाणे जर तुम्ही काम करत नसाल तर ते ग्रामसभा घेण्याचाच उपयोग काय? फक्त प्रोसेस पूर्ण करण्याकरता तुम्ही ग्रामसभा घेता का? ग्रामसभा कशा करता घेता की लोकांचं काय मत आहे, सर्वांना मिळून काय मत तयार होतं आणि त्यानुसारच काम करण्यात यावे, यासाठीच ग्रामसभा असते. परंतु ग्रामसभेमध्ये सर्वानुमते जर ठराव होत असेल तरी तुम्ही धुडकावून तो ठराव लावत असेल आणि जनतेच्या विरोधात काम चालू करत असेल, हे लोकशाहीला म्हणजे गळा गळा चपण्याचं काम आहे. लोकशाही मेली का या देशातली?
आज हे एकट्या माणसाचं उपोषण नसून हे सर्वसामान्य पूर्ण बोलठाण वासियांचं उपोषण आहे आणि ग्रामपालिकेने याकडे तात्काळ लक्ष घ्या. असेच प्रकार म्हणजे फक्त नांदगाव तालुक्यात फक्त हे बोलठाण येथेच नाही घडत, हे नांदगाव तालुक्यातील गावोगावी प्रत्येक गावाला हेच चालू आहे हुकुमशाही पद्धतीनं की ग्रामसभा घ्यायची, त्याच्यात ठराव पास करायचे, परंतु त्या ठरावाची अंमलबजावणी अजिबात कोणतीही ग्रामपालिका करत नाही. मन मर्जीपणे कारभार करतात. मग ग्रामसभा तुम्ही घेतात कशाला? घेऊच नका ना. लोकशाही संपून टाकली तुम्ही, हुकुमशाही चालू झाली. तरी आमचं आज निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने मी यांना पाठिंबा देतोय आणि ग्रामपालिकेला विनंती वजा इशारा देतोय आम्ही की आपण ग्रामसभेमध्ये जे ठराव झाले असेल त्याप्रमाणे आपण काम करा आणि सामान्य जनतेला तुम्ही मालक समजा. तुम्ही सेवकांच्या भूमिकेत आहात, तुम्ही सेवक आहात, परंतु तुम्ही सेवकाच्या भूमिकेत नाहीये. आज मालक जागे झाले. या ग्रामपालिकेची मालक ही जनता आहे. तरी ग्रामपालिकेने या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी आणि योग्य तो निर्णय घ्यावा आणि या उपोषणकर्त्यांना दिलासा द्यावा, गावकऱ्यांना दिलासा द्यावा, एवढेच सांगतो. वंदे मातरम.